मी <clears throat> Ajit Jaykumar Gandhi, व्यावसायिक आहे. तसेच राजकारणामध्ये गेले 40 वर्ष आहे. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या माध्यमातून मी <clears throat> इथं काम केलेलं आहे. मागील काळामध्ये 30-40 वर्षापूर्वी आम्ही ज्यावेळेस इलेक्शनला उभं राहायचो, मी स्वतः 3 वेळा अकलूज ग्रामपंचायतमध्ये उभा राहिलेलो आहे. एक वेळ पंचायत समितीला भाजपच्या तिकिटावर उभा राहिलेलो होतो. तर त्यावेळेस आम्हाला उभं राहायला माणसं मिळत नव्हती, प्रचाराला कार्यकर्ते मिळत नव्हते आणि पोलिंग एजंटसुद्धा मिळत नव्हते. तर आताचं जे वातावरण बघतोय त्यात फार मोठा बदल झालेला आहे आणि एकूण त्याच्या वातावरणाबद्दल आम्ही समाधानी आहे.
तर तुम्ही प्रतिकूल परिस्थिती असताना भाजपमध्ये होता, त्या काळची राजकीय परिस्थिती खूप वेगळी होती.
हां, बरोबर.
त्यावेळेस तुम्ही एकमेव होता किंवा भाजपला मानणारा तुमचा एक छोटासा गट होता.
हां, ठराविक. हो.
त्यावेळेस तुम्हाला काय अडचणी आल्या का?
त्यावेळेस पुष्कळ अडचणी होत्या. माणसं मिळत नव्हती उभा राहायला, पळत उभा म्हणजे करावं लागत होतं, घाबरत होती लोक उभा राहायसाठी, प्रचाराला माणसं मिळत नव्हती. वरनं सत्ता वर नसल्यामुळे भाजपची तिथं अडचण येत होती. तर त्या मानाने आता वर राज्यात केंद्रात भाजपची सत्ता असल्यामुळं त्याचा फायदा निश्चितच आहे. ती इथं खालीसुद्धा त्यांची सत्ता जर आली, राज्यात ज्यांची सत्ता आहे त्यांची सत्ता जर इथं खाली नगर परिषदेवर वगैरे आली तर आपल्याला निधी वगैरे भरपूर प्रमाणात येऊ शकतो आणि विकास होऊ शकतो.
त्यावेळेस माळशिरस तालुक्यात भाजप नव्हतं, सत्ता नव्हती, एवढे राजकीय पक्ष होते, तरी पण तुम्ही भाजपच का निवडलं त्यावेळेस सुद्धा?
हां. भाजपची <clears throat> त्यांची विचारधारा जी होती राष्ट्रभक्ती, राष्ट्रवाद, ते आम्हाला आवडलं आणि भ्रष्टाचार अजिबात भाजपमध्ये ती पहिल्यापासून नसल्यामुळं ते भाजप पक्ष आम्ही निवडला.
तर भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी तुम्हाला आता ह्या माळशिरस विधानसभेसाठी असेल किंवा माढा लोकसभेसाठी असेल किंवा अकलूज नगर परिषदेसाठी असेल, काय जबाबदारी सोपवली?
हां. नाही म्हणा, लोकसभेत वगैरे काय जबाबदारी नव्हती, पण आम्हाला बोलवून आले की आम्ही ती प्रचाराला वगैरे जात होतो प्रत्येकाच्या.
आता तुम्ही अकलूजमध्ये राहताय, तुम्हाला अकलूजमध्ये काय अडचणी समस्या जाणवतात?
हो. अकलूजमध्ये सध्या भरपूर मूलभूत सुविधांचा अभाव आहे. उदाहरणार्थ आता हे आम्ही इथं राहतो, इथून इकडं बसस्टँडपर्यंत रस्ता अजून झालेला नाही, इकडं गटरीची सोय नाही अजून, जवळजवळ 20 वर्ष झालं. पुढं लाईट नाही, संध्याकाळी 7 नंतर महिलांना जायचं म्हटलं तर इकडं अडचण येते, अंधार असतो सगळा. परत कचऱ्याचा प्रश्न आहे. अशा मूलभूत सुविधाचा थोडासा अभाव आहे. पाण्याचाही प्रश्न आहे.
अकलूजमध्ये आता दहशतीचा मुद्दा बराचसा गाजतो.
हां.
तर एक व्यावसायिक म्हणून किंवा तुम्ही भाजपचे जुने पदाधिकारी म्हणून अकलूजमध्ये खरंच दहशत आहे का असं तुम्हाला वाटतं का? दबाव आहे का?
दहशतीचं कसं आहे, अकलूजमध्ये आता थोडं हे केलं, 30 ते 40% मतदान अकलूजमध्ये विरोधकांना होतं. पण तुम्ही जे मुलाखत घेता त्या मुलाखतीमध्ये 1% लोकसुद्धा इथे असं विरोधात बोलू शकत नाहीत. त्याचा अर्थ काय ते ओळखून घ्यायचा.